राजकारणात एखाद्या कार्यकर्त्याला किंवा नेत्याला संधी देऊन नवा डाव टाकणं असो किंवा त्याच्या आडून एखाद्या जिल्ह्यात आपली पकड मजबूत करणं असो, हे काम राज्याच्या राजकारणात जवळपास बऱ्याच नेत्यांना पद्धतशीर जमतं असं बोललं जातं. आणि आता असंच काहीसं नागपूर जिल्ह्याच्या राजकारणात सुद्धा घडताना दिसतंय. नागपूरच्या राजकारणात काय घडतंय, मुख्यमंत्री फडणवीस हे नागपूरमध्ये आपली पकड कशी मजबूत करतायत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नुकतंच विधान परिषदेच्या रिक्त जागेवर भाजपकडून संदीप जोशी यांची निवड झाली. संदीप जोशी हे नाव काही नवीन नाहीये. जोशी हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे अत्यंत विश्वासू सहकारी. त्यांच्या या निवडीमुळे नागपूर जिल्ह्यातील भाजपच्या आमदारांची संख्या आठ वरून नऊ वर पोहोचली आहे असंही बोललं जातंय. आणि यातील सात आमदार हे कट्टर फडणवीस समर्थक असल्याचं सांगितलं जातंय. याचा अर्थ स्पष्ट आहे की नागपूर भाजपमध्ये आता फडणवीस यांचा दबदबा आणखी वाढलाय. एकेकाळी नागपूर जिल्ह्यात भाजपचं राजकारण म्हटलं की Nitin Gadkari यांचा शब्द अंतिम मानला जायचा असं बोललं जातं आणि त्या काळात गडकरी समर्थक आमदारांची संख्या सुद्धा मोठी होती. त्यामध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पदवीधर मतदारसंघातून निवडून गेलेले अनिल सोले, शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार ना गो गाणार हे सगळे गडकरी समर्थक म्हणून ओळखले जायचे. त्याच काळात फडणवीस यांचं राजकारण फक्त त्यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघापुरतं मर्यादित होतं. फडणवीसांचा प्रभाव संपूर्ण नागपूर जिल्ह्यात नव्हता असं सांगितलं जातं. पण मग दोन हजार चौदा मध्ये चित्र पूर्ण बदललं. दोन हजार चौदा मध्ये फडणवीस प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यांच्याच नेतृत्वात भाजप आणि शिवसेनेचं सरकार महाराष्ट्रात सत्तेत आलं आणि फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर तिथून फडणवीस यांनी हळूहळू नागपूर जिल्ह्यात आपली ताकद वाढवायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांचं राजकारणात वर्चस्व निर्माण होत गेलं आणि तेवढ्यात फडणवीसांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोठा डाव टाकला. त्यांनी दक्षिण नागपूरचे विद्यमान आमदार सुधाकर कोहळे यांना डावलून आपले समर्थक मोहन मते यांना उमेदवारी दिली. कामठीतून नवीन उमेदवार देऊन फडणवीस यांनी जिल्ह्यात आपली पकड निर्माण केली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही शहर आणि ग्रामीणच्या तिकीट वाटपात फडणवीस यांचंच वर्चस्व होतं. भाजपने बारा पैकी अकरा जागा लढवल्या, त्यापैकी फक्त पश्चिम नागपूर आणि उमरेडच्या जागेवर गडकरी समर्थकाला उमेदवारी मिळाली होती. या दोन्ही ठिकाणी भाजप मात्र पराभूत झालेली. सध्याच्या आमदारांमध्ये फडणवीस व्हर्सेस गडकरी अशी परिस्थिती पाहायला मिळते. शहरातील चार आमदारांपैकी दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते, मध्य नागपूरचे प्रवीण दटके कट्टर फडणवीस समर्थक मानले जातात. पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे यांची ओळख गडकरी समर्थक म्हणून होती, पण आता त्यांनीही फडणवीस यांच्याशी जुळवून घेतल्याचं पाहायला मिळतंय. ग्रामीणमधील चार आमदारांपैकी सावनेरचे आमदार आशिष देशमुख, काटोलचे आमदार चरणसिंह ठाकूर आणि कामठीचे आमदार आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे फडणवीस समर्थक मानले जातात. तर हिंगण्याचे आमदार समीर मेघे गडकरी समर्थक म्हणून ओळखले जातात. तरी त्यांचंही फडणवीस यांच्याशी उत्तम संबंध आहेत असं बोललं जातं.
नव्याने विधान परिषदेवर जात असलेले संदीप जोशी यांची ओळखच मुख्यमंत्र्यांचे विश्वासू सहकारी अशी आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एकूण आठ आमदारांपैकी फडणवीस यांनाच मानणारे अधिक आमदार असल्यानं त्यांची जिल्ह्यातील राजकारणावरही पकड अधिक घट्ट झाली आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे नागपूरमध्ये भाजपचं राजकारण फडणवीस यांच्या भोवती फिरतंय आणि फडणवीस नागपूरवरची आपली पकड मजबूत करतायत असं दिसून येतंय. पण फडणवीसांचा नागपूरमधील वाढता प्रभाव नागपूर भाजपमध्ये गडकरींची ताकद कमी करतोय का अशी ही चर्चा आता सुरू झाली आहे. पण तुम्हाला काय वाटतं की फडणवीस खरंच नागपूरमध्ये आपली पकड मजबूत करून गडकरींची ताकद कमी करतायत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod मराठीला सबस्क्राईब करा.